मान्सूनने संपूर्ण देश व्यापला तरी शेतकऱ्यांना जोरदार पावसाची प्रतीक्षा मात्र कायम आहे. त्यातच हवामान विभागाने जुलै महिन्यात चांगल्या पावसाचा अंदाज दिलाय. मग राज्यात पाऊस कसा असेल, आपल्या जिल्ह्यात जुलै महिन्यात पाऊस कसा पडेल, तापमान कसं असेल याची माहिती शेतकऱ्यांना महत्त्वाची असते. शेतकऱ्यांच्या याच सगळ्या प्रश्नांची उत्तरं हवामान विभागाचे निवृत्त शास्त्रज्ञ माणिकराव खुळे यांनी दिले आहेत. जुलै महिन्यात राज्यात पावसाच्या अंदाजाविषयी बोलताना श्री खुळे म्हणाले की संपूर्ण देशामध्ये लेह, लडाख, पूर्व तामिळनाडू आणि पूर्वोत्तरेतील 7 राज्य वगळता जुलै महिन्यात सरासरीच्या 106% अधिक पाऊस अपेक्षित आहे. महाराष्ट्रातील कोणत्याही जिल्ह्यात जुलै महिन्यात सरासरीपेक्षा कमी पावसाची शक्यता नाही. महाराष्ट्रातील मुंबई शहर, उपनगर, ठाणे, पालघर, रायगड, उत्तर रत्नागिरी, नंदुरबार, नाशिक, धुळे, नगर, पुणे, सांगली, कोल्हापूर, पश्चिम सातारा, पूर्व सोलापूर, परभणी, धाराशिव, लातूर, नांदेड, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये जुलै महिन्यात सरासरीपेक्षा अधिक म्हणजेच 106% पावसाची शक्यता जाणवते. तर दक्षिण रत्नागिरी, सिंधुदुर्ग तसेच सातारा व सोलापूर जिल्ह्याच्या फलटण, माण, खटाव, माळशिरस, पंढरपूर तालुक्याच्या भागात जुलै महिन्यात 106% किंवा त्यापेक्षा अधिक पावसाची शक्यता खूपच अधिक आहे. जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, बुलढाणा, यवतमाळ या जिल्ह्यात आणि जिल्ह्याच्या लगतच्या परिसरात 96 ते 104% पाऊस पडण्याची शक्यता आहे, असेही श्री खुळे यांनी सांगितले. आता जुलै महिन्यात तापमान कसे राहू शकते याविषयी बोलताना श्री खुळे म्हणाले की संपूर्ण महाराष्ट्रात दुपारचे 3 वाजेचे कमाल तापमान हे जुलैतील सरासरी कमाल तापमानापेक्षा अधिक असण्याची शक्यता आहे. म्हणजे काय, तर दिवसाचे अधिक तापमान म्हणून अधिक आर्द्रता, त्यामुळे जुलै महिन्यात पावसाची शक्यता ही सरासरीपेक्षा अधिक जाणवणार आहे. तर पहाटे 5चे किमान तापमान हे सरासरीपेक्षा असण्याची शक्यता अधिक आहे. म्हणजे जुलै महिना पावसाळी असेल आणि आकाश नेहमी अभ्राच्छादित स्थितीत किमान तापमानात वाढ जाणवणार आहे, असेही श्री खुळे यांनी स्पष्ट केले. ला निना स्थितीविषयी बोलताना श्री खुळे यांनी सांगितले की सध्या एन्सो तटस्थ असून ऑगस्ट महिन्यात ला निना डोकावणार आहे. त्यामुळे जुलै महिन्यातील पावसासाठी समुद्र पृष्ठभागीय पाणी तापमान म्हणजेच तटस्थतेतील एन्सो स्थिती पूरकच समजावी. आतापर्यंत IOD धन होता, परंतु पुन्हा तटस्थतेकडे झुकत आहे. त्यामुळे जुलैच्या पावसासाठी अरबी समुद्र व बंगाल उपसागरातील पाणी तापमान समान असणे ही वातावरणीय स्थिती पावसास अटकाव करणारी नाही. ही सुद्धा जुलै महिन्यासाठी जमेचीच बाजू समजावी, असेही श्री खुळे यांनी स्पष्ट केले.